बघा, विलास एका शालेय वर्षात 198 दिवस शाळेत उपस्थित होता. त्याची वर्षातील उपस्थिती 90% असल्यास शाळा त्यावर्षी किती दिवस भरली असा प्रश्न विचारला. लेकरांनो, त्याची वर्षातील उपस्थिती 90% आणि तो 198 दिवस शाळेत उपस्थित, याचा अर्थ कळाला का? याचा अर्थ असा की हे 90% आणि हे 198 दिवस ह्या दोन गोष्टी ॲज इक्वल आहेत. विलास शाळेमध्ये शालेय वर्षात 198 दिवस शाळेत उपस्थित होता आणि त्याची उपस्थितीची टक्केवारी आहे 90%. प्रश्न, शाळा त्या वर्षी किती दिवस भरली? उत्तराप्रत जायचं कसं? इथं टक्के हा शब्द आणि इथं मांडायचं दिवस हा शब्द. हे 90% म्हणजे जर 198 लेकरांनो, तर प्रश्न करा की शाळेतील कार्यालयीन उपस्थितीचे जे 100% दिवस आहेत ते म्हणजे किती? असा प्रतिप्रश्न मनाशी करा. त्रिराशिक पद्धतीनं अर्थात तिरप्या गुणाकारानं गणिताची सोडवण करत असताना 100चा गुणाकार 198 सोबत, छेदस्थानी हे 90. इथं काही शून्य असतात, ते शून्य शून्य आम्ही प्रथमतः कापले पाहिजे. 10 गुणिला 198 आणि छेदस्थानी काय तर 9. हा भाग जातो सर 22 न, मग आता उरलं काय तर 10 गुणिला 22. हा गुणाकार 220 दिवस हे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. म्हणजे काय, शाळा त्या वर्षी किती दिवस भरली सर? 220 दिवस हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. शेकडेवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.